बघा, आजची सुरुवात आहे ना सकाळीच आहे ना माझं पार्सल आलं होतं अमेझॉनवरून. तर पार्सलमध्ये काय आलं हे खोलून बघण्यासाठी खूप एक्सायटेड होते मग आम्ही. आणि ही बॅग आहे ना मला खूप दिवसापासून घ्यायची होती, खूप जास्त हौस होती. कशी आली कशी नाही बघितली आणि थोडंसं त्याच्यासोबत गाडा गाडा लहान लेकरासारखं खेळले, खूप मस्त वाटलं आणि खूप मस्त क्वालिटी आहे आणि खूप मस्त बॅग आहे बघा. त्यानंतर आता हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. संध्याकाळची रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर रात्राचा आहे आजचा तिसरा दिवस आणि अखंड दीप आपला चालू आहे, ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्या अगोदर आहे ना ह्या बाईला मी कामाला लावून देते. म्हणजे कपडे जे होते ना ते खूप जास्त पडलेले होते, 2 दिवसापासून साचून ठेवले होते. आणि हे कपडे धुण्यासाठी आहे ना ही बाई आहे माझ्याकडे. <laughs> तर तुमच्याकडे आहे का कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आता हिला हिच्या कामाला लावून दिलेला आहे आणि आता मी माझे माझे काम करत आहे. संध्याकाळची वेळ आहे, चहा झाल्याशिवाय तर मला पुढं काही सुचत नाही. चहा खूप जास्त मला आहे ना म्हणजे संध्याकाळ आणि सकाळ 2 टाइम तरी कमीत कमी लागतेच बघा. आता छान प्रकारे चहा वगैरे घेते, ती बाई तिचं तिचं काम करते आणि मी चहा वगैरे घेते. त्याच्यामध्ये जे काय चिल्लर चिल्लर कामं असतात किचनमधले ते पण उरकून घेते. आणि चहा घेतल्याच्या नंतर आहे ना मग तुमच्यासोबत शेअर करते संध्याकाळची दिवाबत्ती. आपण संध्याकाळची दिवाबत्ती करणार आहोत बघा. तर चहा वगैरे पिली मस्तपैकी आणि त्यानंतर आहे ना फ्रीज बाईला आज साफ केलेलं होतं, एकदम चकचकीत फ्रीज केलेलं होतं बघा आज फायनली. तर आहे ना फ्रीजचे भांडे घासून वगैरे सगळे तिकडे ठेवलेले होते, सकाळी घासले होते वाळण्यासाठी. आणि छान प्रकारे आहे ना स्पंजवाल्या घासणीने घासायचे, खूप मस्त निघते. त्यानंतर सगळे भांडे जिथली तिथे लावते. आणि आज तर फ्रीज असं चमकवलंय ना, तुम्ही पण बघतच राहशाल. फ्रीजचे भांडे वगैरे लावून घेते आणि त्यानंतर आहे ना आपण संध्याकाळची दिवाची पूजा तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर बघा आता दिवा अगरबत्ती लावायची, त्यानंतर अखंड दीप चालू आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलं आणि अखंड दीप कसा चालू राहतो हे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर मला कमेंट करून सांगत जावा. आणि त्यानंतर आहे ना अखंड दीप कसा चालू ठेवायचा, तर आहे ना म्हणजे आपण वात वरती घेण्यासाठी अखंड दीप विझूनच जातो. तर त्यासाठी काय करायचं, मी आहे ना साईडला आहे ना एक तुपाची वात दिवा ठेवलेला आहे. तर हा अगोदर त्या दिव्याने पेटवून घेते. त्यानंतर आहे ना जे काय फूल वगैरे बनतं ते पूर्णपणे काढून घेते बघा. आणि जे काजळी वगैरे असते ते पूर्णपणे काढून घेते. त्यानंतर वात वरती घ्यायची आणि ज्या दिव्या म्हणजे आपण अखंड दीपने जो दिवा पेटवलेला होता त्याच दिव्याने वापस तो दिवा पेटवून द्यायचा. अशा प्रकारे अखंड दीप चालू आहे, दिवस तिसरा. तर संध्याकाळच्या वेळेला बघू शकता मुंबईमध्ये असं वातावरण आहे, आम्ही जिकडे राहतो तिथे. तर छान प्रकारे ना तुळशीला दिवा अगरबत्ती लावली. इथं तर मला वाटत नाही कोणी तुळशीला दिवा अगरबत्ती लावत असेल. त्यानंतर संध्याकाळच्या वेळेला असा थोडासा आहे ना कापूर मी ही मशीन आहे याच्यामध्ये टाकते, खूप छान वाटतं बघा. आणि त्यानंतर मग मी संध्याकाळी बनवली खिचडी आणि त्यानंतर मी खाल्ली खिचडी. तुम्ही काय खाल्लं मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जायचं नाही आणि व्हिडिओ शेअर. होता माझा आजचा दिवस. तर बाय.